शेळके सोलापूर. चला
संजय चव्हाण फोटोग्राफर, त्या समोर कॅमेरा येतो, त्याच्या साईडनं साईडला विनंती,
रोहित आणि प्रणव, रोहित आणि प्रणव,
साईड थोडं सरकायचं. हा,
रोहित
कॅमेरा ग्राउंड घ्यावं लागतो.
आमदार संग्राम भैया जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ग्राउंडच्या कॅमेरा
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय.
Blue two challenge one.
माजी नगरसेवक सुनीलजी कोतकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
रोहित आणि प्रणव. सुमित गवई अकोला लाल पट्टी विरुद्ध वेताळ उर्फ दादा शेळके सोलापूर निळी पट्टी.
तुफानी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागातील काटे की टक्कर.
चालू कुस्तीनंतर ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा विरुद्ध श्रीनिवास पागर चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग.
हॅलो हॅलो अहिल्यानगरमध्ये
दोघंही कोच, तिसरा कोच नाही पाहिजे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा आयोजक मान्य आमदार संग्राम भैया जगताप तसेच मान्यवर कुस्ती लावण्यासाठी येत आहेत.
हे इथं फोटो घ्या, सत्कार करायचा आहे.
हॅलो.
या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
पासष्ट किलो, चौऱ्याहत्तर किलो, एक मिनिट आणि ब्याण्णव किलो. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी नऊ वाजता आपल्या.